हरबजन सिंह भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू आहे. तो भारताच्या राष्ट्रीय क्रिकेट संघासाठी खेळणारा आघाडीचा फिरकी गोलंदाज होता. हरभजनचा जन्म तीन जुलै एकोणीसशे ऐंशी रोजी जालंधर, पंजाब येथे झाला. त्याला टर्मिनेटर असे टोपणनाव आहे, कारण त्याने आपल्या फिरकी गोलंदाजीने अनेक आंतरराष्ट्रीय संघांना गुंडाळले आहे. प्रमुख माहिती. बॅटिंग शैली उजव्या हाताने फलंदाजी. बॅटिंग शैली ऑफ स्पिन. पदार्पण नाईन्टीन नाईंटी एटमध्ये. वन डे पदार्पण नाईन्टीन नाईंटी एटमध्ये. हरबजन सिंहने भारतासाठी अनेक ऐतिहासिक विजयांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. दोन हजार एक साली ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटी मालिकेत त्याने हॅट्रिक घेतली होती, ज्यामुळे त्याला खूप प्रसिद्धी मिळाली. तसेच दोन हजार सातच्या टी ट्वेंटी विश्वचषक आणि दोन हजार अकराच्या एकदिवसीय विश्वचषक विजेच्या विजेत्या भारतीय संघाचाही भाग होता. त्याने शंभरपेक्षा जास्त कसोटी सामन्यांमध्ये चारशे प्लस विकेट्स घेतल्या आहेत आणि एकदिवसीय सामन्यांमध्येही दोनशे एकोणसत्तर विकेट्स घेतल्या आहेत. क्रिकेटमधून निवृत्तीनंतर हरबजन सिंग आता कॉमेंट्री, टीव्ही शो आणि सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे. हरबजन सिंगची माहिती. हरबजन सिंह भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील महान फिरकी गोलंदाजांपैकी एक आहे. हरभजनचे वडील सरदार सिंह प्लेहड त्याला क्रिकेटपटू बनवू इच्छित होते आणि त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांची क्रिकेटमध्ये सुरुवात युनायटेड क्लब जालंधरमधून झाली. आंतरराष्ट्रीय पदार्पण. टेस्ट पदार्पण पंचवीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव विरुद्ध ऑस्ट्रेलिया, बेंगळुरू. वन डे पदार्पण सतरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव विरुद्ध न्यूझीलंड, शारजाह. दोन हजार एकचा ऑस्ट्रेलियाविरुद्धची कसोटी मालिका. या मालिकेत हरबजन सिंहने बत्तीस विकेट्स घेतल्या होत्या, ज्यात कोलकाता कसोटीत हॅट्रिकसह तेरा विकेट्स समावेश होता. या मालिकेमुळे त्यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. टी ट्वेंटी आणि फिफ्टी ओव्हर्स which विश्वचषक विजय. दोन हजार सातच्या टी ट्वेंटी विश्वचषक आणि दोन हजार अकराच्या वन डे विश्वचषकात भारताने विजय मिळवला आणि हरबजन या दोन्ही संघाचा महत्त्वाचा भाग होता. चारशे कसोटी विकेट्सचा टप्पा. हरभजनने कसोटीत चारशेपेक्षा जास्त विकेट्स घेतल्या आहेत, ज्यामुळे तो भारतातील महान फिरकी गोलंदाजांच्या यादीत आला. I P L आणि स्थानिक क्रिकेट. हरभजन सिंहने Indian Premier League I P एलमध्ये मुंबई इंडियन्ससाठी अनेक वर्षे खेळले आणि त्यानंतर चेन्नई सुपर किंग्स आणि कोलकाता नाईट रायडर्ससाठी खेळला. त्याने आपल्या गोलंदाजीसह संघाला अनेक वेळा विजय मिळवून दिले. मुंबई इंडियन्ससाठी खेळताना त्याने I P एलमध्ये तीन विजेतेपद जिंकली. वैयक्तिक जीवन. हरभजन सिंग दोन हजार पंधरामध्ये अभिनेत्री गीता बसरा सोबत लग्न केले आणि त्यांना एक मुलगी, एक मुलगा आहे. तो सध्या कधीकधी क्रिकेट कॉमेंट्री करतो, तसेच विविध टेलिव्हिजन शोमध्येही सहभागी होतो. पुरस्कार आणि सन्मान. अर्जुन पुरस्कार दोन हजार तीन, पद्मश्री दोन हजार नऊ. विवाद आणि आव्हाने. हरभजनच्या करिअरमध्ये काही विवाद देखील आले. दोन हजार आठच्या मंकी गेट प्रकरणात त्यांच्यावर ऑस्ट्रेलियाच्या अँड्र्यू सायमंडला वर्णद्वेषी टिप टिप्पणी केल्याचा आरोप झाला होता. पण नंतर त्याचे निलंबन रद्द करण्यात आले. तसेच दोन हजार आठमध्ये त्याने I P L सामन्यादरम्यान श्रीसंत श्रीसंतला थप्पड मारली होती, ज्यामुळे त्याच्यावर काही काळासाठी बंदी घालण्यात आली होती. निवृत्ती. हरभजन सिंहने डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. त्यानंतर तो टी व्ही शो, क्रिकेट विश्लेषण आणि वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये गुंतला होता. हरभजन सिंगची कारकीर्द भारतीय क्रिकेटच्या सुवर्णयुगाचे प्रतीक आहे. त्याच्या अद्वितीय शैली आणि चिकाटीमुळे तो नेहमीच आठवला जाईल. हरभजन सिंग क्रिकेट कारकीर्द जीवनबद्दल अधिक माहिती आपण घेऊया. लहानपण आणि क्रिकेटची सुरुवात. हरभजन सिंहचे संपूर्ण नाव हरभजन सिंह प्लेहड आहे. दोन हजार एकमध्ये भारत ऑस्ट्रेलिया मालिका. या भा मालिकेतील दुसऱ्या कसोटीत भारताने फॉलो ऑननंतर विजय मिळवला, ज्यात हरभजन सिंगचा मोठा वाटा होता. त्याने या सामन्यात तेरा विकेट्स घेतल्या, ज्यात त्याची हॅट्रिक देख देखील होती. भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील एक महान पुनरागमन म्हणून ओळखले जाते. दोन हजार दोन चॅम्पियन ट्रॉफी. हरभजनने आपल्या उत्कृष्ट गोलंदाजीमुळे भारताला उपांत्य फेरीत पोहोचवले होते. दोन हजार सात टी ट्वेंटी which विश्वचषक. भारताने पहिला टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला होता, ज्यात हरभजनची भूमिका महत्त्वाची होती. त्याची यॉर्कर आणि डॉट बॉल्स खेळाच्या निर्णायक क्षणी प्रभावी ठरल्या. दोन हजार अकरा एकदिवसीय विश्वचषक. भारताने अठ्ठावीस वर्षांनंतर विश्वचषक जिंकला आणि या ऐतिहासिक विजयात हरभजनची गोलंदाजी निर्णायक ठरली.
I P एलमधील यश. हरभजन सिंगने इंडिया इंडियन प्रीमियर लीगमध्ये I P L आपली छाप पाडली. मुंबई इंडियन्ससाठी त्याने एक दशकापेक्षा जास्त काळ खेळले, जिथे दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सतरामध्ये तीन I P L विजेतेपद जिंकले. दोन हजार अठरामध्ये तो चेन्नई सुपर किंग्समध्ये सामील झाला आणि दोन हजार अठराच्या मोसमात ते विजेते बनले. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये तो कोलकाता नाईट रायडर्ससाठी खेळला. हरभजन सिंग ऑफ स्पिन गोलंदाजीसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्या कारकिर्दीत नैसर्गिक बाउन्स आणि फ्लाईट असते, ज्यामुळे फलंदाजाला चकवणे सोपे होते. त्याचा दुसरा, जे उजव्या हाताच्या फलंदाजासाठी बाहेर जा जाणारे चेंडू असतात, त्यामुळे तो अजूनही धोकादायक ठरतो. मंकी गेट प्रकरण. सिडनी कसोटीत दोन हजार आठमध्ये हरभजन आणि ऑस्ट्रेलियन खेळाडू अँड्र्यू सायमंड यांच्या झालेल्या वादामुळे जागतिक स्तरावर खळबळ उडवली. सायमंड्सने हर हरभजनवर वर्णद्वेषी टिप्पणीचा आरोप केला होता. यात हरभजनची निर्दोष सुटका झाली. हरभजन सिंगने दोन हजार पंधरामध्ये बॉलिवूड अभिनेत्री गीता बसरासोबत लग्न केले. त्यानंतर त्यांची एक मुलगी हिनाया हिर फ्लेअर्स, जन्म दोन हजार सोळा, एक मुलगा. हरभजनला त्यांच्या कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडते आणि त्याने आपल्या वैयक्तिक आयुष्यात नेहमीच साधेपणा ठेवला आहे. डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये हरभजनने सर्व प्रकारच्या खेळां क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. निवृत्तीनंतर तो कधीकधी क्रिकेट विश्लेषक आणि टी व्ही कॉमेंटेटर्स म्हणून दिसतो. तसेच तो सोशल मीडियावर सक्रिय आहे आणि विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होतो. हरभजनने बॉलिवूडमध्येही प्र पदार्पण केले आहे आणि काही पंजाबी चित्रपटांमध्येही काम केले आहे. हरभजन सिंग नेहमीच समाजासाठी योगदान देण्यासाठी उत्सुक असतो. त्याने अनेकदा गरजूंसाठी आर्थिक मदत केली आहे, शैक्षणिक प्रकल्पामध्ये गुंतवणूक केली आहे. दोन हजार वीसच्या कोविड नाईन्टीन महामारीदरम्यान त्याने लोकांना मदत करण्यासाठी मोठे योगदान दिले. हरभजन सिंग क्रिकेट कारकीर्द, संघर्ष आणि यश ही भारतीय क्रिकेटसाठी प्रेरणादायक कथा आहे. गोलंदाज म्हणून मिळवलेले यश आणि आव्हानांमधून बाहेर येण्याची त्याची क्षमता.